दरवर्षाची माय तुझ्या ग भेटीची घेऊन पोरा बालाना.
ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਣਦੇ ਹੋ ਗਏ 9:45।
ओय होय, तू सोनी बाली
ਕਰਦਾ
कोयता.
ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਮੈਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਤੋਂ।
ओय होय. कोयता. बोल.
म्हणजे ती गोरी दिसते, मी आहेच गोरी. आम्ही केकची वाट बघतोय पण केक बनवलाच नाही अजून. हा मग म्हणतो आम्हाला वेट करायला नाही आवडत.
नाही, पहिलं काय म्हणली पहिलं?
व्हिडिओ कॉल करतो पाहायला.
नको उचलू. आपण सांगितलं बधीर आम्हाला फोन करते सारखं.
पारस फोन इकडे दे.
हे देखो.
लय भारी. अरे मला पैसे दे रे, पैसे दे ना. हे मयूर भाऊ, टाइमपास करू नका. मला आहे ना 1001 रुपये सेंड करा, कारण की लय गरिबी चालली आहे इथं. पैसे नाही. कपडे पैसे दे बघ.
बाय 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 करा सगळ्यांनी.
बाय.
बाय.
ए बाय बाय नको, अरे बाय नको, बाय नको, थांब.
मराठीत बोल.
हा केक हा आम्ही घेऊन चाललो आहे आता घरी.
आणि तो खोलून दाखव की.
एवढंच. खोलून कशाला, खोलून नाही दाखवायचं, घरी गेल्यावर दाखवायचं.
आज विलास गायकवाडचा बड्डे आहे. शुभेच्छुक मयूर गायकवाड, धनश्री गायकवाड, स्वराज गायकवाड आणि सर्व
गायकवाड परिवार.
गायकवाड परिवार.
आज गांधीजी यांचा पण बर्थडे आहे. शुभेच्छुक पंडित परिवार, मोदी, पंडित जवाहरलाल नेहरू परिवार.
पंडित कसं असेल?
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताजा ताजा माळव्याचा होईल या भार. ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी. मळ्यामध्ये मळेवाली भेटलीच नाही, अगं राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय?
हॅपी बर्थडे म्हणा काहीतरी. काय केलं? व्हिडिओ काढले का? हा, व्हिडिओ काढले का?
मला नाही आवडत जास्त.
लीना को पसंद आया ये ट्रेंडी लहंगा।
परत कधी आलो?
काय नाव काय तुझं?
जोशी.
आज आम्ही आलोय प्रेरणा बँकेत आलो आम्ही आणि आम्हाला जे सुचलं की व्लॉग काढावा, पण कशावर काढावा हे सुचत नव्हतं.
ब्लॉक काढा.
तर आम्हाला एक छान असा टॉपिक गावला आहे, जिम जाणं किती इम्पॉर्टंट आहे.
जिम. मला एक सांग, तू पहिल्यांदा जिमला कधी गेला?
पहिल्यांदा जिमला म्हणजे मी शाळेत असतानाच घरीच व्यायाम करायचो, पण जिमला मी 11वीमध्ये गेलो पहिल्यांदा.
आणि तेव्हा लाईक काय होतं, म्हणजे तुझं तेव्हा काय वाटलं पहिल्यांदा जिमला जाऊन आणि आत्ताचा फरक काय पहिल्यांदा काय इम्प्रुव्हमेंट झाली, काय बदल झाला लाईफमध्ये?
तेव्हा पहिला जेव्हा मी जिमला गेलो त्यावेळेस एवढं काय माहिती नव्हतं, सगळं वजन जड जड होतं नाही का. पण आताचा एक्सपिरियन्स असं वाटतं की जिम लावल्याने आपला फायदा झाला आहे. तुम्हाला काय वाटतंय?
मला काय नाही, मी पहिल्यापासून करतो त्यामुळे आपण फिट आहे. आपण आता ॲप्स वगैरे आलेत आपल्याला लवकरच तुम्हाला.
आपल्याला ॲप्स मला बचपन से थे.
बचपन से ते त्याला कुपोषितपणा. पण काय असतं माहिती का, जर का तुम्हाला मसल ग्रोथ करायची असेल, ठीक आहे, त्यासाठी माणसं काय करतात की रोज एकच वर्कआउट करतात, पण तसं नाही करावं, त्यांनी मसल ग्रोथ होत नाही.
ओके. नवीन बिगनर्स काय करतात की एक मसल आठवड्यातून एकदाच ट्रेन करतात, त्यामुळं लवकर ग्रोथ होत नाही. पण कमीत कमी एक मसल आपला आठवड्यातून दोनदा ट्रेन झाला पाहिजे, त्यावेळेस आपल्या मसलची ग्रोथ लवकर होते.